तालुका वर्धा जिल्हा.
हां हां, बोला.
तर आमचं कसं इथं आमच्याकडं काहीच नाही जगण्यासाठी नाही का.
हं,
3 एकर शेती, आम्ही एक मुलगा आहे, आई वडील आहे.
हं, हं,
बंद आमचं कापसानं बंद, सोयाबीनही गेलं ना कापूसही गेला.
हं, हं,
तर आम्हाला कसं जगण्यासाठी काहीच नाही ना. हे तर कसं मुख्यमंत्री आपले लाडकी बहीण हे केलं याई ना, आम्हाला कसं जगण्यासाठी काहीच नाही.
हं, हं,
आम्ही कसं आत्महत्येसाठी हे होऊ ना बाबा दादा.
हं, हं.
आपलं का
बच्चू कडूंचं आंदोलन आहे 28 तारखेला.
18 तारखेला आम्ही येणार आहोत.
हं,
तर यासाठी बच्चू भाऊनं आम्हाला हे केला होता. आम्ही तर नंदुरला होता ना आमच्या, तर आम्ही आलो होतो.
हं, हं. बरं बरं.
तर त्यांना म्हणलं आता चॅनलवर पाहत आम्ही, आमदाराला मारा खासदाराला नाही म्हणलं का.
हां हां. हां हां.
तर शेतकऱ्याने ते उतरलेलं तर का आमदारांबरोबर आहे, मारा ना का.
हां
भाऊचं म्हणणं आहे का बरोबर आहे भाऊचं म्हणणं का.
हां हां.
ते आमच्या शेतकरी कसं आम्हाला काहीच जगाचं हे नाही दादा का, म्हणून आम्ही कसं रस्त्यावर उतरावं लागेल ना का.
हं, हं. बरोबर. बरोबर.
म्हणून यासाठी काल तुमचा चॅनल पाहत होतो मी, तुमचा नंबर दिला म्हणून काल केला दादा.
बरं. ओके, या ना तुम्ही 28.
काहीच नाही, आमचं 3 एकरामध्ये शेती आहे, बंद कम डुबलं. 1.5 एकर सोयाबीन आहे आणि 1.5 एकरात पराठी आहे दादा.
हां. बरोबर. नाही, बच्चू कडू त्या विषयावरच लढून राहिले, शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून.
का नाही नाही बरोबर, बच्चू भाऊ एकटा लढल्यानं काही होणार नाही.
हं, हं.
आमचे शेतकरी कसे आहे, हे शेतकरी आमचे बच्चू भाऊ सोबत जास्तीत जास्त आहे, पण आम्ही तयार आहोत.
हं, हं. ओके.
आणि हे सरकार कसं आहे, बीजेपी 14 पासून जे बीजेपी आलं, देशाच्या पंतप्रधानाला बायको नाही.
हां.
ऐका दादा,
बरोबर.
या देशाच्या पंतप्रधानाला बायको नाही, पोरं बारं नाही.
बरोबर.
आमच्या शेतकऱ्याला बायको पोरं आहे म्हणून आम्ही कसं रस्त्यावर उतरणार आहोत.
बरोबर.
मुख्यमंत्र्याला कसा दिल्लीचा पोपट का बोलते म्हणते, त्या लाल तोंड्याला नाही का, त्या लाल तोंड्यात देशाला पंतप्रधान त्याला काही समजत नाही.
हं, हं, हं.
आणि इकडं इकडला पोपट का म्हणते, हो हो म्हणते.
हां. बरोबर.
बरोबर आहे दादा का.
बरोबर.
याचा माझा कसा म्हणणं, आम्ही तर रस्त्यावर उतरलोय, यायला मारायला तयार आहोत लेकायले का.
ठीक आहे, ठीक आहे. हां. हं, हं.
देशाला आपल्या गुजरातचा पोपट हो हो म्हणते, लाल तोंड्या पोपट हो म्हणते, आणि इकडला पोपट नागपूरचा नाही नाही म्हणते का.
हां. हं, हं. हं, हं.
आजपर्यंत आमची उद्धव भाऊ आपले उद्धव साहेब हे होते का, बंद 14 मध्ये कर्ज माफ झालं, 10,000 रुपये कापसाला भाव होता दादा का.
मुख्यमंत्री. बरोबर.
आणि आता कसं आम्हाला 2,000 1,500 रुपये सोयाबीन विकलं मी का.
अच्छा.
म्हणून आम्हाला कसं लाज वाटायला पाहिजे या सरकारले. हे बीजेपीवाले सरकार आलं ना माधार शोधायचं का, त्याला लाज वाटायला पाहिजे.
हं.
माझं नाव सांगा, बालभाऊ लढी बोलते म्हणा का. शेतकरी खेड्यातला आहे आम्ही का, आहे ना भाऊ.
बरोबर. बरोबर.
हा, आम्हाला कसं मरणं परवडते, पण यायले कसं तारणं परवडते, यायले चोरायले का.
ठीक आहे, या तुम्ही 28. बरं.
माझं ना
28ला जाणार तुम्ही बच्चू कडूंच्या आंदोलनाला?
बच्चू भाऊच्या आंदोलन येतो मी आणि माझं हे करतो, मार्गदर्शन करतो का.
ओके. हो.
हो, ठीक आहे दादा.
कुठं, वर्धा जिल्हा?
वर्धा जिल्हा, समदूर तालुका, भालभाऊ लढी, नारायणपूर झोटी.
ओके ओके, ठीक.
ओके दादा, माझं चॅनलला नाव आलं पाहिजे आणि मला कसं हे केलं पाहिजे.
ठीक. तुमचा आवाज पोहोचवतो आम्ही जनतेपर्यंत.
जनतेपर्यंत माझा आवाज पोचा. या लाल टोन्या याला बायको नाही ना लेकाले, देशाला पंतप्रधान असून याला बायको बोर आहे.
ओके.
ऐका म्हणा, आम्हाला बायको बोर आहे, आम्ही रस्त्यावर उतरून यायचं कातळा काढू शकतो.
Okay okay.
Okay.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.